नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
Hindu मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेले कडेगाव मोहरम गगनचुंबी ताबूतांची उभारणी पूर्ण झाली असून रविवार दिनांक सहा जुलै रोजी ताबूतांचा भेटी सोहळा संपन्न होणार आहे. या भेटी सकाळी दहा ते दुपारी दोन या वेळेत होणार आहेत. सकाळी अकरा वाजता पाटीलवाडा येथे पहिली भेट तर दुपारी एक वाजता सुरेशबाबा देशमुख चौक मोहरम मैदान येथे मुख्य भेटी सोहळा संपन्न होणार आहे. दरम्यान कडेगाव मोहरम निमित्त प्रशासकीय यंत्रणा सज्ज झाली असून सर्व प्रकारची तयारी पूर्ण झाली. कडेगाव येथील मोहरम उंच ताबूतांसाठी संपूर्ण देशात प्रसिद्ध आहेत. मागील दीडशे वर्षांपासून येथील मोहरमची परंपरा आजही जोपासली जाते. शनिवार दिनांक पाच जुलै रोजी पहाटेपासून पारंपरिक पद्धतीने फातेहा होऊन ताबूत उभारणीला सुरुवात करण्यात आली. शनिवारी सायंकाळी ताबूतांची उभारणी पूर्ण झाल्यानंतर पारंपरिक पद्धतीने पाटीलवाड्यातून अंबील मिरवणूक काढण्यात आली. ती पिरजादे वाड्यातून मसूद माता बारा इमाम येथे नेण्यात आले. कत्तल रात्र असल्याने मानाचा सातभाई ताबूतासह सर्वच ताबूताजवळ बारा इमाम व मसूद माता येथे लोकांनी लक्षणीय गर्दी केली होती. यामध्ये विशेष करून महिला आणि लहान मुलांची मोठ्या प्रमाणात गर्दी होती. या दरम्यान शुक्रवार पेठ मेल व बुधवार पेठ मेल यांच्यात नानकशा, भाट, जोगी व गोरखचा सामना उत्साहात पार पडलाय. तर करबल सोंगाने मोहरममध्ये मोठी रंगत भरले. दरम्यान ताबूतांची उभारणी पूर्ण झाली असून मुख्य भेटी सोहळा संपन्न होणार आहे. यासाठी प्रशासकीय यंत्रणा सज्ज असून कडेगाव महसूल विभागासह कडेगाव पोलीस ठाणे आणि कडेगाव नगरपंचायतकडून मोठी सर्व प्रकारची सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यात आली. Bureau report, seven star news.